हा जो संतोष भिवा सोनावणे माझ्यावरती खोटं आरोप करून माझी बदनामी करण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्यावरती मी कायदेशीर कारवाई करणार.
संतोष सोनवणे यांनी केलेल्या आरोपांवर सरपंच महामुणकर यांचं प्रत्युत्तर. माझी बदनामी केल्याप्रकरणी संतोष सोनवणे यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार: सरपंच बाबू महामुणकर. खरवली काळीज ग्रामपंचायत हद्दीतील घरकुल वाद पुन्हा चिघळलाय. संतोष सोनवणे यांनी विद्यमान सरपंच बाळू महामुणकर यांच्यावर गंभीर आरोप केलेत.
जे अर्ज संतोष सोनवणे यांनी केलेला आहे त्या बाबतीमध्ये सुरुवातीपासून सांगतो की संतोष सोनवणे हा ज्या वेळेला आला इथे राहायला, त्याचे वडील राहायला आले, ह्या त्यावेळेला हे लोकं लहान होते, तिथून सुरुवात झाली. हा ज्या वेळेला चांगला होता त्यावेळेला त्यांची परिस्थिती एकदम बिकट होती, पण त्याचे वडील एकदम चांगले होते. त्यांनी सगळ्या लोकांचे चांगलं ह्यांचं पालनपोषण केलं. त्यांचे वडील मयत झाल्यानंतर हे लोकं सगळेजण इथं राहायला होते. त्याच्यानंतर ह्यांचं वैयक्तिक ह्यांच्या घरामध्ये भावाभावांची भांडणं झाली. त्याच्यामध्ये नवींद्र सोनवणे ह्याला ह्या लोकांनी, संतोष सोनवणे आणि गौतम सोनवणे यांनी ह्यांना बाहेर काढली. बाहेर काढल्यावरती ह्याला राहायला जागा नव्हती नवींद्र सोनवणेला. त्यावेळेला नवींद्र सोनवणे माझ्याकडे आला. त्यांनी सांगितलं, बाबा बाबूदा असा असा माझा विषय आहे. त्यावेळेला मी काही पदावरती नव्हतो, त्यावेळेला मी काळीचा ग्रामस्थ म्हणून होतो. त्यावेळेला माझ्याकडे आला, मला बोलला, दादा माझ्याकडे राहायला जागा नाही, आमची घरामध्ये भांडणं झालेली आहेत, मला काहीतरी संदीप सोनवणेला सांग की बाबा मी ह्या ज्या जागेमध्ये मी इथे एखादं छोटंसं झोपडं बांधतो. त्यावेळेला ती जागा संदीप सोनवण्याच्या वहिवाटीची होती. त्याच्यात संदीप सोनवण्याचा तिथं आता वाडा पण आहे आयात. संदीप सोनवणे ह्या गोष्टीसाठी तयार नव्हता, तरी पण संदीप सोनवणेला मी सांगितलं, बाबा असू दे, गरीब आहे, त्यांची भांडणं झाली, त्याला राहायला जागा नाही, ह्याला इथं झोपडं बांधू दे. हा नंतर प्रीतम सुभाष महामुणकर ह्यांच्याकडे पण गेला होता आणि प्रीतम सुभाष महामुणकरनी पण संदीप सोनवणेला सांगितलं की बाबा जाऊ दे, असू दे, राहू दे त्याला, कारण का त्याला राहायला जागा नाही. ह्यांनी तिथं संदीप सोनवण्याच्या वहिवाटीच्या गावठाणच्या जागेमध्ये एखादं झोपडं बांधलं. ते झोपडं बांधलं, तिथं राहायला. त्याची परिस्थिती त्यावेळेला बिकट होती. नंतर त्याची मुलं सक्षम झाल्यावरती त्याला असं वाटायला लागलं की इथं आपण बांधकाम करावं म्हणून तो परत माझ्याकडे आला की बाबा दादा जरा संदीपला सांग, आता हे झोपडं आहे तिथं मी एक छोटंसं बांधकाम करतो. त्यावेळेला पण संदीप ऐकत नव्हता. आम्ही लोकांनी समजावून संदीपला सांगितलं, त्यावेळेला संदीप तयार झाला आणि ह्यांनी 10 बाय 10च्या झोपड्याच्या ऐवजी 1000 स्क्वेअर फीटचं भलं मोठं घर बांधलं. तरी आम्ही संदीपला समजावून सांगितलं, असू दे, मरू दे, बांधू दे.
ह्याच्या पुढं गेल्यावरती त्यांनी मागच्या साईडला 8 बाय 10ची अशी काहीतरी मोठी टाकी, संडाची टाकी बांधायला घेतली. त्यावरती वाद चालू झाला. संदीप सोनवणे त्याला हरकत दिली आणि तिथून ह्याच्या वादाला सुरुवात झाली. मग ह्यांच्यावरती केसेस झाल्या, ह्यांची काय कोर्टापर्यंत हे लोकं गेली. हे जर सगळं एवढं चांगलं सुरुवातीपासून माझे त्याचे संबंध चांगले होते, पण तो चुकीचं वागायला लागल्यामुळं मी त्याची साथ सोडली. माझे संबंध एवढे चांगले होते की ह्याला मी बिगर शेतीमध्ये जामीन आहे, ह्याला 50-60 हजार रुपये ह्यांनी कर्ज काढला होता, त्यातले 10-15 हजार रुपये काहीतरी भरला आणि आता 50-60 हजार रुपये त्याच्यावरती अंगावरती कर्ज झालेलं आहे. ह्या गोष्टीला 15 ते 16 वर्ष झाली असती. हा जो पक्षाचं नाव घेतो आहे, BJP पक्षाचं नाव घेऊन लोकांना खोटं माहिती देतो आहे आणि सांगतो आहे की बाबा मी पक्षाचा सदस्य आहे आणि हा चुकीचं वागतो आहे, त्या पक्षाचं नाव खराब करतो आहे. ह्याला आता दुसरी गोष्ट अशी की जर का ह्यांनी तो म्हणतोय की त्याची मापणी काय केली होती, त्या लक्ष्मण विठ्ठल तांबेच्या विरोधात ह्यांनी अर्ज केलेला आहे, त्यांनी जर अर्ज केला आहे, त्याची त्यावेळेला घरकुलं काय भेटली असतील त्यांना, त्यावेळेला त्या सरपंचांनी त्यांना घरकुल दिली असेल, जागा काय असेल ते बघितली असेल आणि ती घरकुलं मिळाल्यावरती ह्यांनी काय मापणी केली होती, ह्यांनी जर मापणी केली होती तर ते जर काय त्यांचं त्याच्या म्हणण्याप्रमाणे त्याचं काय ते 3 ते 4 फूट काय ते कोपरा त्या विठ्ठल मला वाटतं लक्ष्मण विठ्ठल तांबे यांचा येतो आहे, तो त्यांनी त्या पुढं जावं, कोर्टात जावं आणि ते कोर्टाची कारवाई करावी. आमच्या ग्रामपंचायती ह्याच्यामध्ये जेवढं आम्हाला कायदे आहेत किंवा आम्हाला जेवढी पावर आहेत त्या हिशोबानेच आपण ग्रामपंचायत लेवलला काम करू शकतो. त्याला त्याचे मार्ग मोकळे आहेत ना, त्यांनी कोर्टात जावं, कोर्टातनं ऑर्डर आणावी. कोर्टाने जर आम्हाला सांगितलं बाबा हा घराचा कोपरा तोडा म्हणून, तर मग आम्ही ती कारवाई करू. पण कोर्ट ऑर्डर असेल तरच, जोपर्यंत पर डे नंबर किंवा सर्वे नंबर असेल तर ग्रामपंचायतीला ते अधिकार नाही आहेत तोडायचं, एखादं घर तोडायचं आणि त्या गोरगरिबाचं घर तोडायचं हा म्हणतोय, तर ते त्यावेळेला ज्या वेळेला त्याच्या वडिलांच्या काळात पण मापणी झाली होती त्यावेळेला तो कोपरा आला होता, पण त्याचे वडील तर चांगले होते, त्या वडिलांनी त्या बिचाऱ्या माणसाला सांगितलं होतं की बाबा तुझा कोपरा 4 फुटाचा आला आहे आणि तो राहू दे, ही वस्तुस्थिती आहे. पण आता हे लोकं ऐकत नाही आहेत आणि त्याला असं वाटायला लागलं की त्या संदीप सोनवण्याच्या वहिवाटीच्या गावठाणमध्ये आता नव्याने घर बांधलं आहे, त्याच्या भावाने घर बांधलं आहे, म्हणून हा संतोष भिवा सोनवणे हा असा चुकीचा वागतोय आणि त्याला वाटलं ती सगळी गावठाणची जागा आहे, ती मला हडप करता येईल, अशा हिशोबानेच हा करतोय आणि हा पक्षाचं नाव घेतोय, BJP पक्षाचं नाव घेऊन हा चुकीचा वागतोय. ह्याच्यावरती पक्षांनी त्याच्या BJP पक्षांनी पण कारवाई करावी आणि त्याची माहिती घेऊन कारवाई करावी. आणि हा आम्हाला जो बदनाम करायचा ग्रामपंचायतीला हे करतोय, सरपंचाला माझं नाव घेऊन तो बदनाम करतोय, हे सगळे धादांत खोटे आरोप करतोय. ह्याची पुढील चौकशीसाठी पण आम्ही हे करणार आहोत.
सोनवणे यांनी केलेल्या आरोपांवर उत्तर देताना बाबू महामुणकर यांनी रोखठोक प्रत्युत्तर दिलंय. ग्रामपंचायतीला जे अधिकार आहेत त्या अधिकारानुसार आणि कायद्यानुसार आम्ही कारवाई करू, असे देखील सरपंच बाबू महामुणकर यांनी सांगितलेलं आहे. तसंच संतोष सोनवणे हे उगाच माझी खोटी बदनामी करण्याचा प्रयत्न करीत असून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार असल्याचंही सरपंच बाबू महामुणकर यांनी सांगितलं. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.